मित्रांनो, जय संघर्ष.
जय संघर्ष.
मी प्रवीण वाघ, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आम्ही आता ये ना, ये ना, ये ना, ये ना.
हो हो.
अ, मी शिवरून आता घरी जात होतो शिरपूर मार्गे आणि आम्ही नरड्याजवळ जेवायला थांबलो आणि गाडी जेवायला थांबल्यानंतर मी गाडी थांबवली आणि नंतर एक क्रुझर गाडी आली. क्रुझर गाडी आली तर लोगो तिच्यावर होता. बघितलं तर पार्टीला वेळेला विचार का ड्रायव्हर भाऊ कुठे गेले? तर मी बघितलं तर हे बघा, शहाद्याचे दीपक भाऊ भेटले, शहाद्याचे दुसरे भाऊ भेटले, निंबा भाऊ भेटले, भरत भाऊ भेटले.
परत.
आता हे बघा मित्रांनो, तुम्हाला सांगायची गोष्ट अशी की या पहा, आपल्या गाडीवर संघर्ष ग्रुपचा लोगो दिसेल तुम्हाला. दिसला का? बरं, आता तुम्हाला दुसऱ्या गाडीवर दाखवतो, या इकडे. हे बघा, दुसऱ्या गाडीवर पण लोगो आहे. पुढे या. हे बघा, दुसऱ्या गाडीवर सुद्धा संघर्ष ग्रुपचा लोगो दिसतोय. हं? आता बघा, ह्या चौथ्या गाडीवर सुद्धा संघर्ष ग्रुपचा लोगो आहे. सांगायचा उद्देश असा की हे शहाद्याचे, मी पाचोरा गोंदे गावचा हो, आमचं काही ओळख नाही, पण संघर्ष ग्रुपमुळे ओळख झाली आणि एकाच लोगोच्या गाड्या एकाच हाटलीवर चारीच्या चारी गाडी थांबल्या. तर आज विचार करा, त्या या गाडीमध्ये दहा बारा लोक, त्या गाडीमध्ये दहा बारा लोक, त्या गाडीमध्ये दहा बारा लोक, माझ्या गाडीमध्ये पाच सहा लोक, एकच टायमाला तीस लोकांच्या जेवणाची व्यवस्था एका हाटलीवर थांबून झाली. विचार करा मित्रांनो की आपला संघर्ष ग्रुप किती छान आणि चांगला आहे. होईल एखाद्या वेळेस मदत नाही होणार किंवा काही प्रॉब्लेम होऊ शकतो, पण इतक्या एकाच मिनिटात एवढ्या गाड्या थांबणे संघर्ष खूप योगायोगाने ही खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. तरी पण मला अभिमान आहे की आपण संघर्ष ग्रुपमध्ये काम करतो, ड्रायव्हर बांधवांना मदत करतो आणि एकाच टायमाला अशा एवढ्या गाड्या भेटतात. त्यामुळे मला अजून पुन्हा त्यांना सांगावं लागतं की तुमचे धन्यवाद आणि खूप खूप आभार शहादा परिवाराचे.
जय संघर्ष.
आम्ही जय संघर्ष.